पोलिसांनी सर्वसामान्य जनतेशी संवाद ठेवण्याबरोबरच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याला आपले प्राधान्य राहील. गुन्हेगारांवर वचक ठेवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना वेळीच करण्यावर लक्ष केंद्रित केले जाईल. कोणत्याही प्रकारच्या अवैध्याला येथे थारा असणार नाही. हा jilha अवैध धंदेमुक्त करणार असल्याची ग्वाही नूतन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी शनिवारी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. दरम्यान यंदाचं वर्ष हे निवडणुकांचं वर्ष आहे. निवडणूक भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. sangli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर संदीप घुगे यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांच्या विविध विभागांच्या प्रभारी अधिकाऱ्यांबरोबर शनिवारी आढावा बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. यावेळी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे उपस्थित होते. यावेळी बोलताना संदीप घुगे म्हणाले, पोलीस आणि जनतेशी संवाद असणं खूप गरजेचं आहे. जनतेला भयमुक्त वातावरणात आपली वाटचाल करता आली पाहिजे. त्यासाठी यापूर्वीच्या अधिकाऱ्यांनीही काही उपाययोजना केल्यात, त्या तशाच पुढे सुरू ठेवून त्यात आणखी काही उपक्रमांची भर घालण्याचा प्रयत्न पोलीस दलाकडून केला जाईल. सण, उत्सव, उरूस याबरोबरच पारंपरिक, धार्मिक, आध्यात्मिक कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाडले पाहिजेत. आगामी काळात लोकसभा आणि त्यानंतर विधानसभांच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. हा jilha राजकीयदृष्ट्या संवेदनशील आहे. या कालावधीत कोणताही धार्मिक तेढ निर्माण होऊ नये, जनतेवर भीतीचं सावट राहणार नाही, यासाठी आवश्यक त्या कायदेशीर कारवाया वेळीच केल्या जातील. सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणी जातीय भावना भडकावून जनतेच्या स्वातंत्र्य हिरावण्याचा प्रयत्न केला तर कायदा आपलं काम चोखपणे बजावेल. कायद्याचं उल्लंघन होणार नाही, सामाजिक सलोखा बिघडणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. याबाबत जनजागृतीही केली जाईल. सायबर गुन्ह्यांचं प्रमाण वाढत असल्याने या संदर्भातही पोलीस दलाकडून जनजागृतीचे उपक्रम राबवण्यात येतील असंही त्यांनी सांगितलं. sangli व सातारा जिल्ह्यातील प्रवाशांना पंढरपूर येथील विठ्ठलाचं दर्शन सुलभ होण्यासाठी रेल्वे गाडी सुरू करण्याची मागणी गेल्या 75 वर्षांपासून केली जात होती. अखेर या मागणीला यश आलंय. 25 जानेवारीला याबाबतचा आदेश निघालाय. ही गाडी मुंबई, पंढरपूर, sangli, सातारा अशी धावणार आहे. पहिल्या टप्प्यात आठवड्यातून 3 वेळा ही गाडी धावणार आहे. यामुळे नागरिक जागृती मंचच्या पाठपुराव्याला यश आलंय. सातारा, sangli, पंढरपूर अशी रेल्वे सुरू व्हावी अशी मागणी अनेक वर्षांपासून केली जात होती. जिल्ह्यातील वारकरी विठ्ठल भक्तांना विठोबाचं दर्शन घेणं सोपं होणार होतं. या गाडीमुळे sangli जिल्ह्यातील किर्लोस्करवाडी, भिलवडी, ताकारी रेल्वे स्टेशन परिसरातील प्रवाशांना फायदा होणार आहे. मुंबई, पुणे, पंढरपूर, sangli, miraj, कराड, सातारा या मार्गावर थेट एक्सप्रेस रेल्वे धावणार आहे. sangli, सातारा, सोलापूर जिल्ह्यातील वारकरी विठ्ठल भक्तांची गेल्या 75 वर्षांची मागणी होती. यासाठी jilha नागरिक जागृती मंचने पुढाकार घेऊन गेल्या 10 वर्षात अनेक पत्रव्यवहार केले. तत्कालीन रेल्वे प्रशासन आणि रेल्वे मंत्र्यांना याबाबतचं पत्र पाठवून ठेवलं होतं. त्यानुसार गाडी क्रमांक 11027, 11028 ही गाडी धावणार आहे. आठवड्यातून 3 दिवस ही गाडी धावणार आहे. याला चांगला प्रतिसाद मिळाल्यास ही गाडी कायमस्वरूपी रोज धावू लागेल.
ही गाडी दादर मुंबईहून सुटून ठाणे, कल्याण, लोणावळा, चिंचवड, पुणे, उरुली, केडगाव, दौंड, भिगवण, जेऊर, केम, कुर्डुवाडी मार्गे पंढरपूरला येईल. पंढरपूरहून सांगोला, म्हसोबा डोंगरगाव, जत रोड, ढालगाव, कवठेमहांकाळ, miraj, sangli, भिलवडी, किर्लोस्करवाडी, ताकारी, कराड, मसूर, कोरेगाव मार्गे सातारला जाईल. साताऱ्यातून परत याच मार्गाने गाडी मुंबईला जाईल. मिरजेतील हजरत मीरासाहेब उर्सासाठी miraj हायस्कूलच्या मैदानात बसवण्यात आलेल्या पाळण्यासह मनोरंजन खेळ कमाल दर 80 रुपये राहणार आहे. दर कमी करण्यासाठी गेल्या 2 दिवसांपासून miraj सुधार समितीचे कार्यकर्ते miraj विभागीय कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाला बसले होते. आंदोलनकर्त्यांनी रविवारी आत्मदहनाचा इशारा दिल्याने प्रशासन यंत्रणा गतिमान होऊन संबंधित पाळणा ठेकेदाराला दर कमी करण्यास भाग पाडले. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी महापालिका सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, miraj हायस्कूल मुख्याध्यापक RS Nagargoje उपस्थित होते. हजरत मीरासाहेब उरूस 5 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. उरुसासाठी महापालिकेने miraj हायस्कूलच्या मैदानावर पाळणे बसवण्यासाठी भाड्याने दिलेत. गतवर्षी संबंधित पाळणा ठेकेदारांनी मनमानी दर आकारून भाविकांची लुबाडणूक केली होती. म्हणून यंदाच्या उरुसामध्ये संबंधित ठेकेदाराला भाविकांकडून माफक 40 रुपये दर घेण्याबाबत महापालिकेने सूचना करावी. पाळण्यात बसणाऱ्या भाविकांसाठी विमा पॉलिसीसह अन्य सुरक्षिततेची उपाययोजना कराव्यात म्हणून miraj सुधार समितीने शुक्रवारपासून miraj कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं होतं. ठेकेदाराच्या आडमुठी भूमिकेमुळे प्रशासन आणि miraj सुधार समितीत यांची चर्चा फिसकटली. सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी रविवारी आत्मदहनाचा इशारा दिल्याने प्रशासन यंत्रणा गतिमान होऊन संबंधित पाळणा ठेकेदाराला दर कमी करण्यास भाग पाडले. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. वाळवा तालुक्यातील ग्रामपंचायत जुनेखेड तरुणाईने राबवलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे राज्यभर चर्चेत आली आहे. सरपंच सौ प्रियंका पाटील आणि सर्व सदस्यांच्या पथदर्शी कारभाराचा जुनेखेड पॅटर्न आणि टीम परिवर्तनाचा 2 तास गावासाठी हा श्रमदान उपक्रम राज्यभर चर्चेत आला. नवीन पदाधिकाऱ्यांनी 1 वर्षाचा कार्यकाल यशस्वी पूर्ण केल्याबद्दल पदाधिकाऱ्यांनी विकास कामाचा लेखाजोखा डिजिटल फलकाच्या माध्यमातून प्रदर्शित केलाय. 1 वर्षाच्या काळात रुपया आला कसा व खर्च झाला कसा याचा ताळेबंद त्यांनी गावातील प्रमुख चौका चौकात डिस्प्ले केलाय. क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नातू सुभाष पाटील आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत त्याचं उद्घाटन झालं. अभियंता प्राध्यापक राहुल पाटील यांनी एक नवे व्हिजन घेऊन जुने खेडात परिवर्तन केले. मतदारांना कोणतेही प्रलोभन न दाखवता, पैसे न देता, भोजनावेळी न देता त्यांनी गावात मिळवलेली सत्ता म्हणजे एक क्रांतीच म्हणावी लागेल. वोटर को चेंज पसंद हे यावरून अधोरेखित होतं. एका वर्षात जाहीरनाम्याची प्रतिपूर्ती हिशोब त्यांनी डिजिटल बोर्डावर मांडलाय. टीम परिवर्तन ही तरुणाई महिन्यातून 2 तास गावासाठी या उपक्रमाद्वारे सार्वजनिक स्वच्छता आणि श्रमदानातून गावाचं सौंदर्य वाढवत आहे. शिकलेली, उच्च विद्याविभूषित, नोकरी, उद्योगधंदा आणि शेती करणारी ही तरुणाई न लाजता हातात झाडू घेऊन सारा गाव स्वच्छ करत आहे. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होतंय.
sangli मार्केट यार्डातील व्यापार वाढावा या प्रमुख हेतूने तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी अत्यल्प भाड्याने जागा दिल्या होत्या. 2023पर्यंत केवळ 5000 स्क्वेअर फुटाच्या जागेला वार्षिक 2000 रुपये भाडं होतं. बाजार समितीचे तत्कालीन प्रशासक आणि jilha उपनिबंधक मंगेश सुरवसे यांनी 1,25,000 रुपये भाडेवाढ निश्चित केली आहे. सध्या बाजार समितीकडून व्यापाऱ्यांना वाढीव भाड्याची नोटीस पाठवल्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. व्यापाऱ्यांना नाममात्र भाड्याने म्हणजे वार्षिक 251 रुपयांनी 5000 स्क्वेअर फुटाची जागा दिली होती. यानुसार जवळपास 2008 पर्यंत भाडे आकारणी होत होती. 2009 ते 10 ते डिसेंबर 2023 पर्यंत वार्षिक 2000 रुपये भाडं होतं. जानेवारी 2024 पासून वार्षिक 2000 असणारं भाडं 1,25,000 रुपयांपर्यंत गेले. दरम्यान sangli मार्केट यार्डातील व्यापार वाढला पाहिजे आणि बाजार समितीचा कारभारही चांगला चालला पाहिजे, या सर्व गोष्टींचा विचार करून भाडेवाढ निश्चित करण्यात येणार आहे. भाडेवाढीच्या प्रश्नावर व्यापारी आणि बाजार समिती संचालक मंडळ, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांच्यासोबत बैठक झाली. या बैठकीत काही तोडगा निघाला नाही, पण पुन्हा बैठक घेऊन भाडेवाढीवर योग्य तो तोडगा काढला जाईल असा विश्वास sangli बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांनी व्यक्त केला आहे. केंद्र व राज्य सरकारच्या विरोधात सर्वसामान्यांमध्ये नाराजी आहे. जनतेचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांनी आता जनतेच्या प्रश्नांसाठी ताकदीने लढावे असे आवाहन राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांनी केलंय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी प्रत्येक महिन्याच्या पहिल्या शनिवारी एक तास राष्ट्रवादीसाठी आगामी maharashtra च्या विकासासाठी हा उपक्रम राबवलाय. या अंतर्गत पक्ष कार्यालयात संजय बजाज यांनी बैठक घेतली. बैठकीत मार्गदर्शन करताना संजय बजाज म्हणाले, पदाधिकाऱ्यांनी आपल्या बूथ कमिटीच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांचे काम करत राहावे, शासनाच्या विरोधात आवाज उठवावा, नागरिकांना न्याय मिळेपर्यंत त्यांच्यासोबत ठामपणे राहिलं पाहिजे. आपण सर्वांनी ताकदीने जनतेची कामं करत राहू. पक्षाचे अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांचा 16 फेब्रुवारीला वाढदिवस आहे. त्यानिमित्त आरोग्य शिबिर आणि विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून sangli महानगरपालिका क्षेत्रात काम करू. यावेळी तानाजी गडदे, अनिता पांगम, वंदना चंदन शिवे, छाया जाधव, संजय औंधकर, डॉक्टर शुभम जाधव, महालिंग हेगडे, रामभाऊ पाटील, सुभाष तोडकर, उमर गवंडी, प्रकाश सूर्यवंशी, फिरोज मुल्ला, किशोर हत्तीकर, संगीता जाधव, वैशाली धुमाळ, स्वाती शिरूर, अर्जुन कांबळे, युसुफ जमादार, संदीप भनमाने, आकाराम कोळेकर, वाजिद खतीब, शहाबाज कुरणे, अक्षय अलकुंटे, कुमार वायदंडे, अभिजित रांजणे आदी जण उपस्थित होते. मिरजेतील मीरासाहेबांच्या उर्सास 5 फेब्रुवारीपासून सुरू होत असून त्याच पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था तसेच अडथळ्यांची पाहणी करण्यासाठी आज पोलिसांनी संचलन केले. उर्साच्या प्रमुख मार्गावरून संचलन करून मार्गाची पाहणी केली. उर्साच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी विशेष खबरदारी घेऊन सदरचं संचलन केलंय. मिरजेचा उरूस हा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानलं जातं. अनेक राज्यातून भाविक उरुसासाठी येत असतात. उरूस शांतता आणि आनंदात साजरा होण्यासाठी तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांनी संचलन केले. miraj पोलीस ठाण्यापासून ते दर्गा परिसरातून संचलन करून परिसराची पाहणी केली. या संचलनामध्ये miraj शहर आणि ग्रामीण पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांसह कर्मचारी सहभागी होते.
रेठरे धरण तालुका वाळवा येथील गावच्या दक्षिणेकडील बाजूस असणाऱ्या बामनदरा नावाच्या डोंगरात एक वर्षाचा मृत बिबट्या त्याचे चारही पाय तोडलेल्या अवस्थेत आढळून आलाय. बिबट्याचा मृत्यू नेमका कधी झाला, त्याचे अज्ञाताने पाय तोडून नख्या लंपास केल्याने वन विभागाकडून श्वान पथक पाचारण करून तपास सुरू केला. याबाबत माहिती अशी की बामनदरा नावाने परिचित असणाऱ्या डोंगराच्या खोऱ्यातील झाडीत सुमारे 10 ते 15 दिवसांपूर्वी मृत झालेल्या एक वर्षीय वय असलेल्या बिबट्याचा सांगाडा वन खात्याच्या कर्मचाऱ्यांना दिसून आलाय. वन विभागाने शिराळा येथील कर्मचारी तसेच sangli येथील 6 उपवन संरक्षक डॉक्टर अजित साजने हे पशुवैद्यकीय डॉक्टर वंजारी यांच्यासहित घटनास्थळी दाखल झाले. तपासणीनंतर मृत बिबट्याच्या पायाच्या नख्या अज्ञाताने धारदार शस्त्राने तोडून नेल्याचं दिसून आले. त्यामुळे बिबट्याची शिकार झाली की त्याचा आजारी पडून मृत्यू झालाय याचा तपास केला जातोय. पंचनामा, शवविच्छेदन आणि तपास काम सुरू केल्यानंतर मृत बिबट्याचे त्याच ठिकाणी दहन करण्यात आलं. यावेळी सहाय्यक वनरक्षक अजित पाटील, वनपाल दादा बर्गे, वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी, वनरक्षक विशाल डुबल, वनपाल अनिल वाजे, रक्षक भिवा कोळेकर, हनुमंत पाटील, विलास कदम, शहाजी पाटील आणि प्राणीमित्र युनुस मनेर उपस्थित होते.